मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत खजूराचे लाडू आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्सही वापरलेले आहेत, तेही साखर आणि गूळ न वापरता. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणीही हे लाडू खाऊ शकता. ह्याने वजनही वाढते आणि रक्तही वाढते. हे लाडू तुम्ही बनवून ठेवा आणि रोज तुमच्या मुलाला किंवा मुलीला खायला द्या. खूप छान याचा रिझल्ट आहे. रक्तही वाढते, वजनही वाढते आणि स्मरणशक्तीही वाढते. चला आता मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी एक प्लेट घेतलेली आहे आणि आता आपण खजुरातील पहिले बिया काढून घेणार आहोत. तर इथे मी ओली खजूर वापरलेली आहे. 15 ते 20 खजुराच्या बिया आपण काढून घेणार आहोत. ह्याऐवजी तुम्ही सीडलेस खजूरही मिळते, तीही वापरू शकता. इथे पहा, सर्व ओल्या खजुराच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे आणि इथे एवढे काजू आणि बदाम घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी फक्त काजू बदाम वापरणार आहे. तुम्हाला अक्रोड ही तुम्ही किंवा मनुकेही तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर पहा, इथे अशा प्रकारे मी खोबरे घेतलेले आहे, खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि खोबऱ्याचे पहिले आपण अशा प्रकारे काप करून घेणार आहोत. अगदी सहजासहजी काप हे होतात चाकूने. खोबऱ्याचा जो किस करण्याची आहे ती अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही आहे. तर पहा, एवढं एक अर्धा वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि ते अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आता घ्यायचं आहे आपल्याला मिक्सर जार आणि मिक्सर जारमध्ये आपण हे खोबरे जे आहे ते घालून घेणार आहोत. तर आपल्याला नारळाचा म्हणजे ह्या खोबऱ्याचा किस करायचा आहे तयार. तर मिक्सर जारमध्ये फक्त 2 मिनिटात किस तयार होतो. खोबरं किसत बसायला खूप वेळ लागतो, तर ही अतिशय सोपी पद्धत आहे खोबऱ्याचा किस करण्याची. इथे पहा, अगदी मस्त असा खोबऱ्याचा किस आपला तयार आहे. खजूरही आपली बिया काढून तयार आहे आणि आपण इथे घेतले आहे ड्रायफ्रूट्स. आता इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये मी घातलेलं आहे अर्धा चमचा तेल किंवा साजूक तुपाचाही तुम्ही इथे वापर करू शकता. तर पहिले आपण ह्या तेलामध्ये खोबऱ्याचा किस आहे तो फक्त 1 मिनटं भाजून घेणार आहोत, अगदी मंद गॅसवर, जेणेकरून हा जो किस आहे तो जळणार नाही. खोबऱ्याचा आपण किस केल्यामुळे अजिबात भाजायला वेळ लागत नाही, फक्त 1 मिनिटात किंवा 1.5 मिनिटात हा भाजून तयार होतो. तर पहा, असा किस भाजल्यामुळे याची लाडवामध्ये चव ही खूप छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे नेहमी भाजून तुम्ही किस यामध्ये घाला. तर पहा, भाजून झालेला आहे किस आता. तर आता आपण एका प्लेटमध्ये किस काढून घेणार आहोत.
अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी मेहनतीत मी हे लाडू दाखवलेले आहे आणि ह्याचे खूप फायदे आहे. नक्की बनवा तुम्ही तुमच्या मुलांसाठी व तुम्हीही खाल्ले तरी काहीच हरकत नाही. आता परत कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. आता आपण भाजून घेणार आहोत काजू आणि बदाम. बदाम जे असतात त्याने स्मरणशक्ती वाढते आणि काजू जे असतात त्याने वजन वाढते, त्यामुळे मी ह्यामध्ये काजू बदाम वापरलेले आहे खजुराचे लाडू बनवण्यासाठी. काजू बदामही आपल्याला अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे, गॅस कुठेही वाढवायचा नाहीये. छान इथे आपले काजू आणि बदाम खरपूस भाजून झालेले आहे. आता हे काजू बदाम मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर परत गॅसवर कढई ठेवलेली आहे, अर्धा चमचा तेल घातलेले आहे. आता आपण ह्या तेलामध्ये भाजून घेणार आहोत खजूर. साजूक तूप माझे संपलेले आहे, त्यामुळे मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. मंद गॅसवरही खजूर आपण एक 3 मिनटं भाजून घेणार आहोत छान प्रकारे. असं सर्व भाजून घेतलं की लाडूची चव खूप छान लागते, त्यामुळे मी हे सर्व भाजून घेत आहे. इथे मी ओली खजूर वापरलेली आहे, याऐवजी तुम्ही कोणतीही खजूर वापरू शकता, पण ओली खजूर यामध्ये जास्त हिमोग्लोबिन असते असं मला तरी वाटतं, त्यामुळे आणि ही नॅचरल असते असं तरी वाटतं मला, त्यामुळे मी इथे नॅचरल खजूर वापरलेली आहे. 3 मिनटं अगदी लो फ्लेमवर मी खजूर भाजून घेतलेली आहे. आता हीही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता पहा काजू बदाम थंड झालेले आहे. यामध्ये मी खोबऱ्याचा किस बारीक केला होता तोच मिक्सर जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये काजू आणि बदाम घालून घेतलेले आहेत. काजू बदामही मी अशा प्रकारे पहा आबडधोबड जरा बारीक केलेले आहे. थोडेसे तुम्ही जाडसर ठेवले तरी चालेल, काहीच हरकत नाही. काजू बदामही ह्या प्लेटमध्ये मी घालून घेतलेले आहे. त्यानंतर खजूरही आपल्याला बारीक करायची आहे. अगदी बारीक नाही केली तरी चालेल, आबडधोबड वाटली तरी चालेल खजूर. इथे पहा आता खजूरही मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. तर पहा थोडीशी जाडसर ठेवलेली आहे मी, जास्त बारीक नाही केली तरी चालेल खजूर. आणि आता ह्याच प्लेटमध्ये आपण खजूरही काढून घेणार आहोत. अगदी कमी ड्रायफ्रूट्समध्ये आणि अगदी कमी वेळात गॅसचीही इथे आपण बचत केलेली आहे. हे लाडू मी तुम्हाला बनवून दाखवणार आहेत. अगदी सोपे हे लाडू आहे, नक्की बनवून ठेवा. आता हाताने आपल्याला सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यानंतर ह्यामध्ये तूप घालायची अजिबात गरज पडत नाही, कारण खजूर आपली ऑलरेडी ओली आहे. त्यामुळे पहा अशा प्रकारे आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला जर पिठी साखर घालायची असेल किंवा तुम्ही यामध्ये गूळही किसून घालू शकता, पण मला कमी गोड हवा आहे त्यामुळे इथे मी साखर आणि गुळाचा वापर केलेला नाही.
हाताने सर्व छान एकजीव करून घेतलेला आहे मी आता. तर पहा, अगदी सहजासहजी याचे लाडू वळले जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता, मिक्सरवरूनच तुम्हाला दिसत असेल की अगदी सहजासहजी याचे लाडू वळले जातील. लाडू बनवूया आता आपण याचे. तर पहा, अगदी सहजासहजी तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याचे लाडू बनवू शकता. लहान मोठ्या हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याचे लाडू बनवू शकता. तर एक लाडू मी तुम्हाला इथे बनवून दाखवते. तर पहा, इथे आपला एक लाडू तयार आहे, तुम्ही पाहू शकता. काजू आणि बदाम इथे मी बारीक करून वापरलेले आहे. तुम्ही काजू आणि बदामचे काप करून त्यानंतर भाजून ह्यामध्ये आहे तसे घातले तरी चालेल. माझ्या लहान बाळासाठी मी हे बनवत आहे, त्यामुळे मी इथे सर्व बारीक करून वापरलेलं आहे. तर पहा, दुसराही लाडू आपला इथे तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अजिबात लाडू वळताना त्रास होत नाहीये, सहजासहजी लाडू हे वळले जात आहे. अगदी सोपे लाडू आहे हे. मोठ्या साईजमध्ये एवढे लाडू झालेले आहेत माझे, तुम्ही पाहू शकता. तर जेवढी माझ्याकडे खजूर होती तेवढी इथे मी वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात लाडू बनवायचे असेल तर तुम्ही जास्त खजुराचा आणि ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. इथे आता आपण एक लाडू तोडून पाहणार आहोत कसा झाला आहे ते तुम्ही पाहू शकता. अगदी सहजासहजी तुटला जातोय आणि गिळगिळ असा अजिबात झालेला नाहीये किंवा चिकट असाही झालेला नाहीये खजूर वापरूनही. तर पहा, इथे आपले मस्त असे खजुराचे लाडू तयार आहे. नक्की बनवून पहा आणि कसे झाले हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी जर माझी आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यांचे मनापासून धन्यवाद आणि जय महाराष्ट्र पब्लिक. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओ.